शिर्डीमध्ये साईंच्या दर्शनासाठी आता ब्रेक दर्शन व्यवस्था. अतिमहत्त्वाच्या व्यक्ती, मोठे देणगीदारांव्यतिरिक्त इतर VIPंच्या दर्शनाबाबत महत्त्वाचा निर्णय. मुंबईच्या APMC घाऊक भाजीपाला बाजारामध्ये भाज्या महागल्या, मुसळधार पावसाचा फटका. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये सलग 3 दिवस पावसाचा येलो alert. आज आणि उद्या मुसळधार पावसाचा अंदाज. रविवार आणि ते मंगळवारपर्यंत 3 दिवस पावसाचा येलो alert जारी. मोरबे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ. पावसामुळे धरणाची पातळी 75.98 मीटरवर तर धरण 46.78% भरलं. पुणे महानगरपालिकेमध्ये तक्रारी ऐकण्यासाठी असलेल्या अभ्यंगत कक्षाच्या कामकाजामध्ये बदल. नागरिकांना मांडण्यासाठी फक्त सोमवारी 1.5 तासांचा वेळ. नाशिकच्या मालेगावात पावसाची प्रतीक्षा. 34,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण. 22,118 हेक्टरवर मक्याची पेरणी. देशातील घरांच्या किमतीमध्ये 3.1% वाढ. गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये किमतीत 4.1% होती वाढ. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीवरून माहिती समोर. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पुणे दौऱ्यावर, विभागीय स्तराचा घेणार आढावा. MIT आणि पुण्यभूषण पुरस्काराच्या कार्यक्रमाला लावणार उपस्थिती. Bhandara परिसरातील धबधबे फेसाळून वाहत आहेत. निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी वीकेंडला पर्यटकांची मोठी गर्दी. Bhandara धरण परिसरात पावसामुळे पर्यटकांची गर्दी. दरम्यान खबरदारीचा उपाय म्हणून वन विभागाकडून हरिश्चंद्रगड आणि रतनगडावर जाण्यास प्रवेशबंदी. मागील 3 दिवसात जायकवाडी धरणाच्या वरील भागात झालेल्या पावसामुळे धरणात 2% आवक. संभाजीनगर आणि Jalna जिल्ह्याला 4 महिने पिण्यासाठी पुरेल इतकाच पाणी साठा. साताराच्या पश्चिमेकडे असलेल्या कन्हेर धरणातून पाण्याचा विसर्ग. परिसरातील गावांना सतर्क राहण्याचा इशारा. सध्या धरणात 57% इतका पाणीसाठा. मुंबईच्या APMC घाऊक भाजीपाला बाजारात भाज्या महागल्या. मुसळधार पावसाचा फटका. आवक घटली. वाहतुकीदरम्यान भिजल्यामुळे पालेभाज्या सडल्या. कोरोनाचे राज्यात 19 तर मुंबईमध्ये 8 नवे रुग्ण. सर्व रुग्णांचे स्वरूप सौम्य. रुग्णालयात प्राथमिक स्वरूपाचे उपचार सुरू. कोल्हापूरमधल्या राधानगरीमधील राऊतवाडी धबधबा इथं तुफान गर्दी. रविवारची सुट्टी असल्यामुळे पर्यटकांची पावलं राऊतवाडी धबधब्याकडे. पर्यटकांना काळजी घेण्याचं आवाहन. सिंधुदुर्ग देवगड तालुक्यातील वावनकोड धबधब्याला पर्यटकांची पसंती. धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी. सिंधुदुर्गच्या आंबोलीमध्ये पर्यटकांची मोठ्या संख्येनं हजेरी. फेसाळून वाहणारे धबधबे दाट धुक्यांमध्ये पर्यटक लुटतायत निसर्गाचा मनमुराद आनंद. लोणावळ्यातील मावळमध्ये पाऊस थांबताच धुक्याची चादर. टायगर पॉइंट धुक्यात हरवल्याचं चित्र पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. नाशिकच्या 4 धरणांमधून सलग तिसऱ्या दिवशीही विसर्ग सुरू. विसर्ग सुरू असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना. ऐन पावसाळ्यातही जालन्याची तहान भागवतायत 111 टँकरद्वारे 70 गावं, 14 वाड्यांना पाणी पुरवठा.
कल्याणमध्ये पाण्याची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया. खासगी कंपनीच्या रोड कटर मशीनमुळे मुख्य पाण्याची पाईपलाईन फुटली. आषाढी वारीसाठी पंढरपूर शहर आणि परिसरात तब्बल 10 दिवस मांस विक्रीवर बंदी. आषाढी एकादशीच्या अगोदर 7 दिवस आणि नंतर 3 दिवस मांस विक्रीला असेल बंदी. छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडीतील अतिक्रमणावरील कारवाई आजही सुरूच राहणार. 150हून अधिक बेकायदा मालमत्ता काढणार. प्रशासन आणि नागरिकांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता. संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांनी घेतली मुकुंदवाडीतील मालमत्ता धारकांची भेट. नेत्यांच्या सांगण्यावरून अतिक्रमण पाडलं, इम्तियाज जलील यांचा आरोप. Dharashiv च्या तांदुळवाडीत पवनचक्कीच्या कामाला विरोध करण्यासाठी शेतकऱ्यांचं आंदोलन. नगरसेवक आणि शेतकऱ्यांवर पोलिसांकडून लाठीचार्ज. नाशिकमध्ये अवकाळीमध्ये पडझड झालेल्या घरांसाठी 47 लाखांची भरपाई. झोपड्यांसाठी 40 तर गोठ्यांसाठी 72,000 भरपाई मिळणार. खोपोलीच्या शेफाट्यावर पोस्ट ऑफिसला गळती. 5 दिवसांपासून वीज पुरवठा बंद. अंधारात कर्मचारी करतायत कामकाज. Gadchiroli जिल्ह्यातील कोरची तालुक्यात असलेला पुलाचा भाग वापराआधीच कोसळला, तर स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांकडून ठिय्या आंदोलन सुरू. कुंभमेळ्याच्या अनुषंगानं नाशिकला जोडणाऱ्या 8 रस्त्यांसाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून मंजुरी. सर्व रस्त्यांसाठी लवकरच निधी दिला जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मुंबई आणि महानगर परिसरात जलवाहतुकीला वेग. येत्या 28 महिन्यात 10 जलमार्गांवर हरित बोटींची सेवा सुरू होणार. 5 पर्यावरणपूरक बोटी आणि 29 जेट्टी उभारण्याचं नियोजन अंतिम टप्प्यात. मुंबईच्या अंधेरी विलेपार्ले परिसरात पाणीबाणी. मुंबई मेट्रो 7 अच्या कामामुळे आजपासून 28 जूनपर्यंत कमी दाबानं पाणी पुरवठा. जलवाहिनीखाली खोदकाम सुरू होणार. नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्रात 501 धोकादायक तर 51 अतिधोकादायक इमारती. महापालिकेकडून धोकादायक इमारतींना लेखी सूचनांसह नोटीस. विरार डहाणू रेल्वे मार्गाचं चौपदरीकरण रखडलं. पूर्णत्वासाठी मार्च 2027 उजाडणार. प्रवाशांना जीव मुठीत घेऊन करावा लागतोय प्रवास. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांच्याकडून हिंदी सक्तीचं समर्थन. राज ठाकरे लोकांना मूर्ख बनवतायत, तिसरी भाषा हिंदी असली पाहिजे, अबू आझमी यांचं वादग्रस्त वक्तव्य. दादर रेल्वे स्थानकाबाहेर सुविधासमोर हिंदी भाषा सक्तीविरोधात महाराष्ट्र संरक्षण संघटनेच्या वतीने निदर्शनं. महाराष्ट्र संरक्षण संघटनेकडून बॅनर झळकवत राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी. आमदार अबू आझमी यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य. पालख्यांवर रस्ता जाम होतो, हिंदूंच्या सणाला मुस्लिम विरोध करत नाहीत, मात्र नमाज पडल्यास कारवाई होते, अबू आझमी यांचं वक्तव्य. अबू आझमी यांना वादग्रस्त विधान करण्याचा शौक. पालखीबाबत केलेल्या वक्तव्यानंतर फडणवीस यांची टीका. अशा फालतू वक्तव्यांना उत्तर देणार नाही, फडणवीस यांचं विधान. भाजपा आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांच्याकडून अबू आझमी यांचा महाराष्ट्र द्वेषी असा उल्लेख. अबू आझमींना पाकिस्तानमध्ये धाडलं पाहिजे, पालखीवर केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांची प्रतिक्रिया. अबू आझमीवर बोलणं म्हणजे चिखलात दगड मारण्यासारखं आहे, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांची टीका. वारी ही शेकडो वर्षांची परंपरा, भक्तिगंगेला ट्रॅफिक म्हणणं योग्य नाही, अशी ही दिली प्रतिक्रिया.
बारामतीमध्ये सहकारी साखर कारखान्यासाठी काल मतदान. दिवसभरात अ वर्ग गटासाठी 88.48% आणि ब वर्ग गटाकरिता 99.2% मतदान. एकूण 4 पॅनल निवडणुकीच्या रिंगणात. वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेला पुण्यातील शिंदेंच्या शिवसेनेकडून बॅनरमधून उत्तर. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी करत उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. ठाकरेंच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी घेतली उद्धव ठाकरे यांची भेट. मुंबई बँकेच्या अध्यक्षपदावर नियुक्त झाल्यानंतर घेतली भेट. भास्कर जाधव यांना मन मोकळं करायचं असेल तर पक्षाचं व्यासपीठ आहे, संजय राऊत यांचं वक्तव्य. त्यांच्या नाराजीची पक्षप्रमुख दखल घेतील, संजय राऊत यांची मागणी. पक्ष मला भाषण करायला देत नाही याचा अर्थ माझ्यामध्ये दोष, संजय राऊत यांच्या वक्तव्यावर भास्कर जाधव यांची प्रतिक्रिया. मी कधी होला हो म्हणत नाही, जे खरं आहे त्याला मी खरं बोलतो, भास्कर जाधव यांचं वक्तव्य. भास्कर जाधव यांचं राजकारण सोडण्याचे हे वय नाही, राजकारणात चढउतार हे होत असतात, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. राजकारणातून निवृत्ती घेऊ नका, अजून सामाजिक कामं सुद्धा करायची आहेत, भुजबळ यांचा सल्ला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील याची शक्यता नाही, तर शरद पवार आणि अजित पवारही एकत्र येणार नाहीत, छगन भुजबळ यांचा दावा. मराठवाड्यात ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्य सचिव संजय लाखे पाटील यांचा राजीनामा. उद्धव ठाकरे यांनी शब्द पाळला नाही असाही त्यांनी केला आरोप. नांदेडमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी अजित पवार यांच्या गळाला. अंकुश देसाई यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश. प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. नवी मुंबईमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश. आनंद परांजपे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा संपन्न. दहिसरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार. ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुखांनी शेकडो कार्यकर्त्यांसोबत केला शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी घेतली राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांची भेट. महिला चळवळीशी संबंधित सामाजिक, प्रशासकीय आणि धोरणात्मक मुद्द्यांवर केली चर्चा. नांदेडच्या अर्धापूरमध्ये आढळला दुर्मिळ जातीचा कासव. स्टार इंडियन टॉरटाईस प्रजातीचा हा कासव असल्याची माहिती. वन विभागानं कासवाला घेतला ताब्यात. सांगलीतील कर्नाळ रस्त्यावर झाडाची फांदी तोडल्यानं 13 पक्ष्यांचा मृत्यू. पावसाळा सुरू झाल्यानं पालिकेकडून झाडांची छाटणी, झाडांच्या फांद्या तोडणाऱ्यांवर कारवाईची मागणी. Nanded हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर एका ट्रकचा टायर फुटल्यानं अपघात. भीषण आगीत ट्रक जळून खाक. कोल्हापूरमधील हातकणंगले तालुक्यात रामलिंग फाटा इथं मोठा अपघात. चारचाकीच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती. मुंबई बंगळुरू महामार्गावर डंपरची दुचाकीला धडक, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू.
सांगलीमध्ये मुख्याध्यापक पिताच्या मारहाणीत मुलीचा मृत्यू. 12वी नीट चाचणीमध्ये परीक्षेत गुण कमी पडल्यानं अमानुष मारहाण, मारहाणीत मृत्यू. मावळमध्ये कामगाराची नैराश्येतून आत्महत्या. आत्महत्येपूर्वी कुटुंबाला पाठवलेला व्हिडिओ व्हायरल. बहिणींनी शिकून खूप मोठं होण्याची शेवटची इच्छा. Gadchiroli जिल्ह्यातील कोरची तालुक्यात असलेल्या पुलाचा भाग वापराआधीच कोसळला तर स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांकडून ठिय्या आंदोलन सुरू. संभाजीनगरमध्ये इलेक्ट्रिकल दुकान फोडलं, लाखोंचं साहित्य लंपास, पोलिसांकडून शोध सुरू. Nagpur आत ऑपरेशन थंडर अंतर्गत 240 ग्रॅम एमडीची खरेदी विक्री करणाऱ्या 4 आरोपींना अटक. आरोपींकडून 12 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगलीतील मिरजमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणी तिघांना अटक. जुन्या वादातून झाला होता हा गोळीबार. जालन्यामध्ये मंठा येथे बसमध्ये चढताना महिलेचे दागिने हिसकावून चोरटा पसार. 2.5 लाखांचे दागिने चोरीला. अमरावतीच्या मेघाटमध्ये 17 वर्षीय मुलाकडून अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार. पीडिता 5 महिन्यांची गर्भवती असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.